नॅशनल लेव्हल कराटे स्पर्धेत सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुलांचे सुयश. अहिल्यानगर क्रीडा संकुल, वाडिया पार्क येथे आयोजित इंडियन ओपन रिपब्लिकन कप उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस कराटे स्पर्धेत बारा राज्यांतील नऊशेहून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेत महाराष्ट्र संघाने म्हणजेच तालुक्यातील सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपली चतुरस्र कामगिरी दाखवत प्रथम पारितोषिकासह एक्कावन्न हजार रुपयांचे रोख बक्षीस जिंकले. शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते सर, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्ते सर, स्पोर्ट्स शिक्षक संतोष विशे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. वर्षा वालकोळी यांच्या प्रशिक्षणाखाली खेळणाऱ्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत आठ गोल्ड, बारा सिल्वर व चार ब्राँझ मेडल्स पटकावले. स्पर्धेचे आयोजन युथ कराटे फेडरेशनच्या वतीने करण्यात आले होते. पालकमंत्री ना. राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप हे देखील उपस्थित होते. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक सबील सय्यद व साहिल सय्यद यांनी केले होते, तर महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक अमोल शेटे यांनी संघाला मार्गदर्शन केले. महाराष्ट्र संघाने रोख बक्षिसासह आपल्या संघाचे व राज्याचे नाव उज्ज्वल केले.